batmya पाहूयात सविस्तर. अमरावतीच्या अचलपूरमध्ये झेंड्यावरून दोन गटात हाणामारी झाल्यानंतर संपूर्ण शहरात तणाव आहे. सध्या achalpur आणि परतवाडा या दोन्ही ठिकाणी तणावपूर्ण शांतता आहे. या दोन्ही ठिकाणी संचारबंदी लावण्यात आली.
अमरावतीच्या achalpur शहरातली ही दृश्य. तुलागेट परिसरात झालेल्या मारहाणीनंतर जागोजागी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. सध्या शहरात तणावपूर्ण शांतता आहे.
पाहू शकतो या ठिकाणी ड्रोन कॅमेरा आणलेला आहे. झेंडा चौक परिसर आहे. याच परिसरात काल जे रात्री आहे तो दोन्ही गटांमध्ये तुफान हाणामारी झाली होती. एकच यामध्ये या तुफान हाणामारीमध्ये पोलिसांचा एक कर्मचारी जो तो जखमी झालेला आहे. माझ्यासोबत पोलीस अधिकारी सुद्धा आपण त्यांना नेमकं विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत की नेमकी ही दंगल घडल्यानंतर किंवा या ठिकाणी राडा झाल्यानंतर नेमकं पोलिसांनी काय प्रिकॉशन घेतलेले आहे. पोलिसांच्या गाड्या ज्या आहेत ती या achalpur शहरामध्ये आता संपूर्णतः संचारबंदी लावण्यात आलेली आहे. नागरिकांना अतिआवश्यक कामाशिवाय फिरण्यास जी आहे ती मनाई करण्यात आलेली आहे.
सध्या अमरावतीच्या पोलिसांसह अकोल्यातून 100हून अधिक पोलीस कर्मचारी आणि SRPFच्या 3 कंपनी तैनात करण्यात आल्या. तसंच हिंसाचार प्रकरणी 23 आरोपींना अटक करण्यात आली आहे.
सर्व प्रकारची दक्षता घेण्यात येत आहे. आतापर्यंत 23 आरोपी जे 3 घटनामध्ये आहे त्यांना अटक करण्यात आलेले आहे. शहरामध्ये आता संचारबंदी लागू आहे. तसेच सोशल मीडियावर पण 144 प्रमाणे पाबंदी लावण्यात आलेली आहे.
achalpur परिसरात शांतता राखण्यासाठी संचारबंदी लावली असताना भाजपचे प्रवक्ते शिवराय कुलकर्णी आणि निवेदिता चौधरी यांनी achalpur शहरात जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी त्यांना मज्जाव केल्यानंतर शिवराय कुलकर्णींनी सरकारवर टीकास्त्र डागलंय. तर संजय राऊतांनी भाजप दंगली भडकवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप केलाय.
काल एक भगवा झेंडा लावला म्हणून 2000चा हिंसक माब रस्त्यावर आला, लूटमार केली, दगडफेक केली, अतिशय हिंसक माब होता, गावामध्ये तणाव निर्माण झाला आणि आता केवळ गठ्ठा मताच्या अनुनयासाठी त्या माबला मोकळीक देऊन जे याच्यामध्ये निर्दोष होते त्या लोकांना अटक केली जात आहे.
महाराष्ट्रात कमालीची शांतता आहे. महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे. महाराष्ट्राची जनता संयमी आहे. बरं का, कोण काय करताय आणि कोणाच्या सांगण्यावरून करताय ह्या जनतेला कळतं, महाराष्ट्राच्या देशाला, आणि ते पुरेसं आहे. आम्हाला बोलण्याची गरज नाही त्या संदर्भात.
यापूर्वी अचलपूर शहरात 2007 साली दंगल झाली होती. त्यानंतर 2019 मध्येही तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अशा या दंगलींमध्ये सर्वसामान्य आणि व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याची प्रतिक्रिया व्यापारी संघटनेने दिली आहे.
नेमके मोजके काही लोक हे अशातला प्रकार करते आणि याचा जो त्रास आहे तो सर्वसामान्य जनतेला भोगावा लागतो. नाहक त्रास होत आहे. त्यामुळे गेल्या 3 दिवसापासून बँक बंद होते. अजून आज चौथा दिवस कोणाला न सांगता काल रात्रीपासून, रात्री उशिरा 11:30 वाजेपासून कर्फ्यू लागलेला आहे, संचारबंदी लागलेली आहे आणि लोकांना याचा त्रास भोगावा लागला.
अचलपूर परिसर हा संवेदनशील परिसर समजला जातो. आता पुन्हा जातीय तेढ निर्माण झाल्यानं सगळ्यांनी शांतता राखावी असं आवाहन खासदार नवनीत राणांनी केलंय.
जे काल अचलपूरमध्ये जे झालं, मला वाटते मी सगळ्यांना अपील करीन, मग ते हिंदू असो की मुसलमान असो, आपले जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शांती ती आपण ठेवली पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण राहिलो पाहिजे.
अचलपूर आणि परतवाडा हे दोन्ही जुळी शहर आहेत. अचलपुरात तणाव निर्माण झाला की परतवाडामध्ये त्याचे पडसाद उमटतात. त्यामुळे या दोन्ही शहरात संचारबंदी लावण्यात आल्यानं सध्या रस्ते निर्मनुष्य झालेत. पण ही तणावपूर्ण शांतता लवकरात लवकर सामान्य व्हावी हीच अपेक्षा अमरावतीसह संपूर्ण महाराष्ट्र व्यक्त करतोय. संजय शेंडे, news 18 Lokmat, Achalpur, Amravati.
मनसेचे सर्वेसर्वा Raj Thackeray यांनी हिंदुत्वाच्या विषयावरून आक्रमक भूमिका घेतल्यानंतर त्यांना काही धमक्यांचे फोन आणि मेसेजेस आले आहेत. Raj Thackeray यांना नेमक्या धमक्या कोण देत आहे हे अजून समजू शकलेलं नाही, पण त्यामुळे Raj Thackeray यांची सुरक्षा व्यवस्था तातडीनं वाढवावी अशी मागणी मनसेतर्फे करण्यात आली. पण त्यापूर्वीच केंद्र सरकार सुद्धा Raj Thackeray यांना अतिरिक्त सुरक्षा पुरवू शकतं अशी सूत्रांची माहिती आहे.
मशिदींवरती लागलेले भोंगे हे खाली उतरवावेच लागतील. ज्या मशिदीच्या बाहेर हे भोंगे लागतील त्याच्या दुप्पट समोर स्पीकर लावायचे आणि हनुमान चालीसा लावायचा.
आधी मुंबई, नंतर ठाणे आणि पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेत Raj Thackeray यांनी मशिदींवरच्या भोंग्याविरोधात एल्गार केला. आता Raj Thackeray यांची पुढची सभा औरंगाबादमध्ये असणार आहे. त्यांचा हिंदुत्ववादाचा अजेंडा आता सुस्पष्ट झालाय. विशेष म्हणजे भोंग्याच्या प्रश्नावर बोलताना Raj Thackeray यांनी हा प्रश्न सामाजिक असल्याचं वारंवार सांगत हिंदूंना तयार राहण्याचं आवाहन केलंय.
माझं एवढंच सांगणं आहे की लोकांना वाटतंय की हा धार्मिक विषय भोंग्यांचा. माझ्या दिवशीच्या माझ्या भाषणामध्ये मी स्पष्ट केलं होतं की हा धार्मिक विषय नसून हा सामाजिक विषय आहे. देशभरातल्या माझ्या सर्व देशभक्त हिंदू बांधवांना माझी विनंती आहे की तयारीत राहा.
Raj Thackeray यांनी मशिदींवरच्या भोंग्यांवरून सुरू केलेल्या धडाक्यामुळे राज्यातील राजकारण तापलंय. त्यातच आता Raj Thackeray यांना धमक्या सुरू झाल्याची माहिती समोर येते.
देणारे तर हे वाईटच धमकी देत असतात, ती चांगली थोडी धमकी असते. त्याच्यामुळे मारण्याची, ठार मारण्याची धमकी येत असते हमेशा. त्याच्यामुळे ते ठीक आहे, जे काय असेल ते ज्याला धमकी द्यायची तो धमकी देत असतो. पण
खरं तर 2 दिवसांपूर्वीच PFIनं मनसेच्या भोंग्यांविरोधातल्या भूमिकेच्या निषेधार्थ मोर्चा काढला. छेडेंगे तो छोडेंगे नहीं असा इशाराही दिला. यानंतर आता पोलिसांनी गुन्हे दाखल केल्यानंतर PFIचे मतीन शेखानी हे फरार झाले होते.
कुछ लोगों को अजान से तकलीफ हो रही है, कुछ लोगों को भोंगों से तकलीफ हो रही है, कुछ लोगों को हमारे मदरसे और मस्जिद से तकलीफ हो रही है. मैं उनको एक ही मैसेज देना चाहता हूँ, हम अमन चाहते हैं. पॉपुलर फ्रंट ऑफ इंडिया का एक नारा है कि हर मजलूम हमारा है, साथ ही साथ दूसरा भी हमारा एक नारा है कि हमको छेड़ो मत, हमको छेड़ेंगे तो हम छोड़ेंगे नहीं. ये बात याद रखना. एक भी मदरसा, एक भी मस्जिद, एक भी लाउड स्पीकर पर आपने हाथ लगाने की कोशिश की तो सबसे आगे जिस सब में पॉपुलर फ्रंट ऑफ इंडिया नजर आएगी.
Raj Thackeray यांची वक्तव्य आणि आता त्यांना आलेल्या धमक्या यामुळे राज्य सरकारनं Raj Thackeray आणि त्यांच्या कुटुंबियांना सुरक्षा पुरवण्याची मागणी केली जाते. तसंच केंद्राकडे सुद्धा Raj Thackeray यांच्या सुरक्षेची मागणी करण्यात आल्यानं सगळ्यात आधी सुरक्षा कोण देणार याचीही चर्चा रंगली आहे.
आमची जबाबदारी आहे कार्यकर्ता म्हणून आमच्या नेत्याची सुरक्षा या आमच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा राहता कामा नये.
एकंदरीतच Raj Thackeray यांची वक्तव्य आणि आता त्यांना धमक्या दिल्या जात असल्याचा दावा केला गेल्यानं महाराष्ट्रातलं राजकारण तापण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता Raj Thackeray यांना सुरक्षा दिली जाते का? Raj Thackeray औरंगाबादच्या सभेत नेमकं काय बोलतात आणि 3 मे नंतर मनसेची भूमिका काय असणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. प्रशांत बागसह ब्युरो रिपोर्ट, news 18 lokmat, Mumbai. दरम्यान केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी Raj Thackeray यांच्या भूमिकेचं थेट समर्थन केलंय. Raj Thackeray जे भोंग्याविषयी बोलतायत ते योग्य असून माझा त्याला पूर्ण पाठिंबा असल्याचं नारायण राणे म्हणाले.
आपल्यासोबत बोलण्यासाठी केंद्रीय मंत्री नारायण राणे आहेत. दादा, काय सांगाल, आधीच या तुमच्या निवासस्थानासंदर्भात तुम्ही जो महापालिकेला अर्ज केला होता तो अर्ज नामंजूर करण्यात आलेला आहे. तुम्हाला आता 15 दिवसांची मुदत देण्यात आलेली आहे.
एक तर तुम्हाला सांगेन, मी घराच्या कारवाईबद्दल कुठल्या मी बोलू इच्छित नाही.
पण आता तुम्ही आलात बोलता म्हणून एक सांगेन, अशा बरेच नोटीस झाल्या. माझ्या घरात 3 नोटीस दिल्या. एक स्वतःहून CRGची नोटीस विड्रॉ केली सरकारने आणि आम्ही सगळ्या नोटिसांना उत्तर रितसर कायदेशीर दिलेलं आहे. कोर्टाने त्याला सगळ्यांना स्थगिती दिली आहे, स्थगिती दिली आहे. कोर्टावर आमचा विश्वास आहे. हे सुडाने चाललेलं आहे, जलसीपणा. आमचं मराठी माणसाचं घर या माणसाला बघवत नाही, पावत नाही. स्वतःच्या बेकायदेशीर बांधकाम दोन्ही पार्ट 1 पार्ट 2 मध्ये आहे ना, आज ना उद्या त्याचा पण सर्वे होईल हा सर्वे. एवढे बेकायदेशीर बांधकाम मुंबईत आहेत, आमच्या कमिशनरना दिसत नाही, चैन साहेबांना, त्यांना टेंडरच दिसतात, त्यांची मालमत्ता त्यांना दिसत नाही, ते आम्हाला दिसते, आमची यादी आहे आमच्याकडे. आणि म्हणून सुडाने आकसाने केलेली कारवाई आहे, यांना मागात पडेल. मी अशा बांधकामांकडे जाऊन दाखवेन, मी स्वतः जाईन, हे बघा, हे मोजा, या नेत्याचं घर आहे, याने बांधलेलं आहे. शिवसेना नेते सैनिकांपर्यंत जाणार नाही, आमदारांपर्यंत नाही, आताचे मंत्री आणि काय पुढे मोरके आहेत ते आणि मातोश्री.
शिवसेना नेत्यांची जी अनधिकृत बांधकामं आहेत ती अनधिकृत बांधकामं तुम्ही दाखवणार आहात का येत्या काळामध्ये? शिवसेना नेत्यांची जी अनधिकृत बांधकाम आहे त्यामध्ये मंत्री असतील किंवा शिवसेनेचे नेते असतील त्यांची अनधिकृत बांधकामं तुम्ही येत्या काळामध्ये दाखवणार आहात का?
मी हो म्हणालो ना, त्यांना पण ते सांगितलं, तुम्हाला पण सांगतो ना, नेमक्याच लोकांच्या माझे काही मित्र आहेत त्याच्यात, त्यांची नाही सांगणार.
ओके.
माझ्या शिवसेनेत बरेच मित्र आहेत, 80% वर सैनिक आजही मला रिस्पेक्ट करतात, मानतात.
दादा, सध्या राज्यामध्ये भोंग्यांवरून राजकारण सुरू आहे. Raj Thackeray जी मशिदीच्या भोंग्यांवरची जी भूमिका घेतलेली आहे त्यामुळे राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, ह्या पक्षांचं असं म्हणणं आहे की समाजामध्ये एक सामाजिक तेढ निर्माण केली जात आहे.
असं कोण म्हणतं?
दंगली नाना पटोले काँग्रेसचे म्हणतायत, राष्ट्रवादी पक्ष म्हणतोय,
ते काँग्रेसचे अध्यक्ष आहेत का नाना पटोले? कोण आहेत?
नाना पटोले काँग्रेसचे अध्यक्ष बोलतायत, शिवसेना पक्ष देखील बोलतोय, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी पक्ष देखील बोलताना पाहायला मिळतोय.
अच्छा अच्छा, त्यांना आधी सांगा, राज्यात कायदेशीर असं तुम्ही काय करता? भ्रष्टाचार हा कायदेशीर आहे का? मोठ्या प्रमाणात चाललाय. तहसील, प्रांत, कलेक्टर सगळेच बरबटले आहेत, महानगरपालिका. आता कोटा ठरून अपॉइंटमेंट केली जाते IAS अधिकाऱ्यांची, IPS अधिकाऱ्यांची. यापूर्वी IAS IPSला पैसे घेऊन बदल्या नव्हत्या, पण आता टेंडर निघतात.
त्याचं ते बोला. Raj Thackeray माझ्या माहितीप्रमाणे बेकायदेशीर भोंग्यांबद्दल बोलले आहेत, कायदेशीर नाही. मग त्यांनी सांगितलं कायदेशीर कारवाई करा, चुकीचं काय? त्या जाती घडेल, हे घडेल, सांभाळा तुम्ही, आम्ही कायद्याचं राज्य आणा म्हणतो. चुकलं काय? कायद्याचं राज्य आणावं. लोकांना त्रास होत असेल तर तुम्ही थांबवलं पाहिजे, ते कारवाई करायला पाहिजे.
आदित्य ठाकरे यांचं असं म्हणणं आहे की Raj Thackeray ही भाजपाची सी टीम आहे.
मग मला वाटतं आघाडीमध्ये शिवसेना नंबर सीवरच येतो. हां, राष्ट्रवादी काँग्रेस नंतर शिवसेना. ते कुठे आहेत? ते म्हणा 145चा मंत्री नाही तुम्ही, सी टीममध्ये आहात. आणि Raj Thackerayने आपला क्रम विचारला नाही ना, विचारला नाही तर तुम्हाला काय ठरवायचं आहे? बरं आता वय बघा, अनुभव बघा, काय राज्याचं वाट लावताय ते बघा आणि मग बोला ना म्हणा. मला Raj Thackerayंच्या भूमिकेमध्ये हिंदुत्वाचा विचार, राष्ट्रवादाचा विचार दिसला म्हणून समर्थन मी केलं. मला कोणाच्या याची गरज नाही मार्गदर्शनाची. मलाही 55 वर्ष, 55-57 वर्ष राजकारणात झाली आणि म्हणून कोणी हे करताना जबाबदार माणसानी राज्य कसं चाललं आहे, लोकांना कितपत न्याय मिळतोय, गोरगरिबांना अन्न मिळतंय का, चूल पेटतंय का, याचा आधी विचार करा.
धन्यवाद दादा, तुम्ही न्यूज 18 लोकमतशी बातचीत केल्यासंदर्भात. हे होते आपल्यासोबत बोलण्यासाठी केंद्रीय मंत्री नारायण राणे.
झालं ना?
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह मी तुषार रुपनवर, news 18 lokmat, मुंबई.
कोण आहे का?
आणि आता एक बातमी येते औरंगाबादमधून. वर्षानुवर्ष अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शिक्षकांना सरकारच्या उदासीन धोरणामुळे स्मशानाची वाट धरावी लागली. जोपर्यंत शिक्षकांचे प्रश्न आणि अनुदानाच्या संदर्भातला निर्णय घेतला जात नाही तोवर शिक्षकांनी उपोषणाचं हत्यार कायम उपसायचं ठरवलंय. अनुदान मिळावं यासाठी पुन्हा एकदा शिक्षकांनी आंदोलनाचं हत्यार उपसलंय. मात्र सरकारला याचं काही सोयरसुतकच उरलेलं नाही. त्यामुळे या उदासीन प्रशासनाला जाग आणण्यासाठी शिक्षकांनी थेट स्मशानाचीच वाट धरली. हक्काचं अनुदान मिळवण्याकरता अखेरच्या श्वासापर्यंत लढावं लागलं तरी प्रशासनाच्या विरोधात लढा देण्याची भूमिका या शिक्षकांनी घेतली आहे. त्यामुळे गेल्या 16 दिवसांपासून औरंगाबादच्या स्मशानभूमीच्या बाहेर गजानन खैरे या शिक्षकानं अन्नत्याग आंदोलन सुरू केलं. आश्वासनं देऊनही शिक्षक माघार घेत नसल्यानं अखेर पोलिसांनी बळाचा वापर केला. मात्र आंदोलक शिक्षक आपल्या मागणीवरून तसूभर सुद्धा ढळले नाहीत.
बळजबरी मला उचललं आणि याच्यामध्ये त्यांची गाडी ॲम्ब्युलन्स होती, त्याच्यामध्ये पट्ट्यानं बांधलं, म्हणजे मला हालचालसुद्धा करू दिली नाही. जसं एखादा मी काही गुन्हेगार आहे, मी शिक्षक आहे आणि मी 60,000 शिक्षकांसाठी त्या ठिकाणी न्याय मिळावा म्हणून त्या ठिकाणी मुकुंदवाडी स्मशानभूमी इथं हे केलं.
मंडप कोणी मोडला?
शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड भेटीला येण्याच्या बातमीनं आंदोलक शिक्षकांच्या आशा पल्लवित झाल्या. मात्र त्याआधीच पोलिसांनी या आंदोलक शिक्षकांना जबरदस्तीनं उचलून नेलं आणि मंडपाचीही नासधूस केली.
त्यांना उचलून दवाखान्यात नेलं जरी असलं तरी गजानन खैरे यांनी आपलं आंदोलन हे सुरू ठेवलेलं आहे आणि त्या ठिकाणी आता जलत्याग आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे. जवळपास 15 दिवस या आंदोलनाची दखल कुणी घेतली नव्हती. मात्र आज शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड याच रस्त्याहून जाणार होत्या ज्या ठिकाणी आंदोलन उभं होतं, त्यामुळे पोलिसांनी रात्री येऊन या ठिकाणी जे आहे तंबू उखडून टाकला, तंबू तोडून टाकला आणि गजानन खैरे उपोषण करते जे शिक्षक आहेत त्यांना जबरदस्तीनं उचलून नेल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलेला आहे.
अनुदानासाठी प्राण तळहातावर घेऊन आंदोलन करणारे जिगरबाज शिक्षक गजानन खैरे यांनी थेट रुग्णालयातच पोलिसांसमोर उपोषण सुरू ठेवलंय. तसंच रुग्णालयातून बाहेर पडल्यानंतर न्याय न मिळाल्यास आयुष्य संपवण्याचीच धमकी देऊन टाकली.
खरं तर माझं आंदोलन आता सुरू झालं आहे. मी इथं मला बळजबरीनं आणलं आहे, पण इथं मी पाणी पिलं नाही, अन्नाचा त्याग आहे, गोळ्या औषध घेणार नाही आणि मला सुट्टी झाल्यानंतर कोणत्याही क्षणी मी माझा जो जीव आहे तो संपवण्याचा प्रयत्न उडी मारून करणार आहे.
सनदशीर मार्गानं सुरू झालेलं शिक्षकांचं आंदोलन पोलिसांनी हिंसक पद्धतीनं मोडल्याचा शिक्षण तज्ज्ञांनी निषेध केलाय.
16 दिवस आमरण उपोषण करणाऱ्या शिक्षकाच्या मागण्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून आमदारांनी किंवा प्रशासनाने, मंत्र्यांनी निर्णय घेण्याऐवजी सरळ सरळ त्यांना घाटी रुग्णालयात दाखल करणं ही तर दडपशाही झाली. सर्वच बाबतीत सरकार उशीर करणार आहे का? आणि म्हणून गजानन खैरे यांचा संताप, यांचा मृत्यू आला तरी मी उपोषण सोडणार नाही ही भूमिका समजावून घ्यावी लागेल. याचं कारण असं की सहनशक्तीच्या पलीकडे हे सारे शिक्षक गेले आहेत.
देशाच्या भावी पिढीचं भवितव्य घडवणारे शिक्षक स्वतःच्या हक्कासाठी आंदोलन करतायत, पण तरीही त्यांना न्याय मिळत नाही यापेक्षा दुर्भाग्यपूर्ण गोष्ट दुसरी कोणती? सिद्धार्थ गोदाम, news 18 lokmat, Aurangabad. तिकडे कोर्टाच्या आदेशानंतर संपावर गेलेले एसटीचे कर्मचारी आता हळूहळू कामावर परतू लागले. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुमारे 1200 कर्मचाऱ्यांनी कामावर हजर होण्याचा निर्णय घेतलाय. घोषणा देत कर्मचारी कामावर हजर झाल्यानं जिल्ह्यातील 900 फेऱ्या पूर्ववत होण्याचा मार्ग मोकळा झालाय.
घोषणा देत आगारात येणारे एसटीचे कर्मचारी पुन्हा कामावर रुजू झाले. दापोली आगारात एकाच दिवशी 150 कर्मचाऱ्यांनी देवाचं दर्शन घेत कामाला सुरुवात केली. जिल्ह्यातल्या सगळ्या आगारात 1200 कर्मचाऱ्यांनी एसटीचं चक्र पुन्हा हाती घेतलं. कोर्टाच्या आदेशानुसार कामावर रुजू होत असलो तरी विलिनीकरणासाठीचा लढा सुरूच राहील असं कर्मचाऱ्यांनी स्पष्ट केलं.
माननीय उच्च न्यायालयाचं स्वागत करून आम्ही कामावर हजर झालो आणि प्रवाशांची आम्ही मनापासून सेवा करू आणि आमच्या या लाल परीला खरोखरच सोन्याचे दिवस आणून देऊ हे आमची इच्छा आहे.
हां, जनतेची सेवा आम्ही अहोरात्र करणारच. प्रवाशांनी खूप सपोर्ट केला, त्याबद्दल वादच नाही, पण थोडा अजून प्रवाशांनी जरा रस्त्यावर उतरून आम्हाला पाठीशी हे साथ दिली असती तर खूप बरं वाटलं असतं.
आगारात आलेल्या कर्मचाऱ्यांची वैद्यकीय चाचणी करून आणि त्यांना प्रशिक्षण देऊन पुन्हा कामावर हजर करून घेतलं जात आहे. मात्र ज्या कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती, बडतर्फ करण्यात आलं होतं, त्यांच्या बाबतीत कायदेशीर प्रक्रिया पार पाडली जाते आहे. त्यानंतरच त्यांना रुजू करून घेतलं जाईल.
दाखल झालेले आहेत. आजही काही 7 कर्मचारी बडतर्फचे अर्ज दाखल झालेले नव्हते, अपील अर्ज, तेही कर्मचारी आज आलेले आहेत अपीलसाठी, त्यामुळे ते आहे. आणि सेवा समाप्तीचे पण 11 कर्मचारी विभागीय कार्यालयाकडे गेलेले आहेत.
कर्मचाऱ्यांना घेऊन सध्या ट्रेनिंगला जातोय, जेणेकरून ST पूर्ववत करण्यात येईल. असं आज जसे हजर होतील तसं लोकांना ट्रेनिंग देऊन STच्या फेऱ्या पूर्ववत सुरू करण्यात येतील.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या एसटीच्या 900 फेऱ्या पूर्ववत होत असल्यानं प्रवाशांनाही मोठा दिलासा मिळालाय. तर एसटीचं चक्र गतिमान होऊ लागल्यानं ग्रामीण भागातील प्रवासी आणि विद्यार्थ्यांनाही त्याचा मोठा फायदा होणार आहे. शिवाजी गोरेसह ब्युरो रिपोर्ट, news 18 lokmat, Dapoli.
वळूयात पुढच्या बातमीकडे. कोरोनाचे निर्बंध 2 वर्षानंतर शिथिल झाल्यानंतर नगरच्या राहाता इथे ग्रामदैवत वीरभद्र महाराजांची यात्रा जल्लोषात पार पडली. या यात्रेत गळवंती अर्थात बगाडाला लटक्याची शेकडो वर्षांची परंपरा जपण्यात आल्याचं पाहायला मिळालं.
गुढीपाडव्याला महाराष्ट्र कोरोना निर्बंधमुक्त झाला आणि शिर्डीच्या राहातामध्ये यात्रेचा मोठा जल्लोष बघायला मिळाला. शेकडो वर्षांपासून सुरू असलेली परंपरागत यात्रा हजारो भाविकांच्या उपस्थितीत साजरी केली गेली. बिरोबा महाराज की जय असा जयघोष करत निघालेली गळवंतीची मिरवणूक डफाच्या तालावर मानाच्या काठ्या नाचवल्या गेल्या.
गुलालाची उधळण, फटाक्यांची आतषबाजी असा नजारा यात्रेच्या रथ मिरवणुकीमध्ये दिसला. भाविक तर डफाच्या तालावर तल्लीन झाले होते. लाखोंचं श्रद्धास्थान असलेले वीरभद्र महाराज नवसाला पावतात अशी ख्याती आहे आणि नवस पूर्ण झाला की भाविक गळवंतीला लटकून आपली नवसपूर्ती करतात. रात्रभर हत्तीच्या आकारात तयार केलेल्या गळवंतीला लटकण्यासाठी हजारो महिला पुरुषांनी गर्दी केली होती. विशेष म्हणजे 5 वर्षांच्या चिमुकलीनं सुद्धा बगाडला लटकत आपला नवस पूर्ण केला.
गेले 3 वर्षापूर्वी मी एक नवस केला होता, परंतु कोविड तो पूर्ण झाला होता, परंतु कोविडच्या कारणामुळे यात्रा उत्सव बंद होता. यावर्षी यात्रा उत्सव सुरू झाल्यामुळे मी माझा जो नवसपूर्तीचा प्रोग्राम होता तो मी आता पूर्ण केला आहे.
गळवंतीला लटकण्याची परंपरा शेकडो वर्षांपासून जपली जाते. विशेष म्हणजे आतापर्यंत कधीही गळवंतीला लटकून कोणताही अपघात झालेला नाही. देवस्थान समितीच्या वतीनं भाविकांच्या सुरक्षेची विशेष काळजी घेतली जाते. 2 वर्षांनंतर यात्रा भरल्यानं देवस्थान समितीनं मोठ्या उत्साहात यात्रेचं नियोजन केलं होतं. निर्बंध मुक्तीनंतर महाराष्ट्रात गावोगावी यात्रा आणि जत्रांना उधाण आलंय. यात्रेच्या निमित्तानं सगळे सोयरे भेटतात, विचारांची देवाणघेवाण होते आणि या यात्रांमुळे ग्रामीण भागातील माणुसकी आजही टिकून असल्याचंच चित्र बघायला मिळतंय. हरीश दिमोटेसह ब्युरो रिपोर्ट, news 18 Lokmat, Ahmednagar.
एसटीच्या संपातून माघारी परतू लागलेले हे कर्मचारी आणि अशा गावोगावच्या सुरू झालेल्या जत्रा यात्रा यामुळे वातावरण फार चांगल्या पद्धतीने बदलायला निश्चित मदत होईल. यासोबतच बातमी आणि बरंच काही मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news 18 lokmat.